हाय आंटी, आज मी बघतोय माझ्या आईने केवढं टेस्टी बनवले. हे तर टेस्टीच असेल. माझ्या आईच्या हातामध्ये जादू आहे.
कोथंबीर वडी
भरपूर मस्त टेस्टी वडी एकदम टेस्टी झाली.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? सगळ्यांना गुड मॉर्निंग, सकाळच्या खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर नमस्कार, मी कविता. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खमंग अशी कुरकुरीत खमंग अशी कोथिंबीर वडी, जी बनवायला सोपी आणि चवीला एकदम भन्नाट लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली, स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही आपण छान अशी बारीक कट करून घेणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, खूप छान येते ही कोथिंबीर वडी, एकदा नक्की करून बघा आणि चवीला पण भन्नाट येते. तर मी रात्रीच बनवली होती, म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे मी छान अशी कट करून घेतलेली कोथिंबीर सर्व. आणि आता सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे भरपूर प्रमाणात कोथिंबीर आणि फ्रेश कोथिंबीर येते. तर आता इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे, तुम्हाला आलं आवडत असेल तर आलं घाला. इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता ही कट केलेली कोथिंबीर एका ताटामध्ये घेते मी आणि आपल्याला छान असं त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे वाटण पण घालून घेणार आहे आणि याच्यात तुम्हाला आलं आवडत असेल तर घालू शकता, पण मुलं पण खाणार होते त्याच्यामुळे मग मी आलं काही घातलं नाही. तर आता इथे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी आपली कोथिंबीर व वडी बनवून तयार होते. तर इथे मी एक ते दीड वाटी साधारण एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने घेतले, त्याच्यामुळे मग असे भरपूर चमचे टाकले. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि मला गोळा तयार करण्यासाठी अजून नंतर थोडंसं पीठ लागलं होतं, म्हणजे साधारण मला दीड वाटी पीठ एवढं लागलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि हे बेसन पीठ आपण जेव्हा गोळा करतो ना, माझं चुकलं, आपण ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण मग हे पूर्ण ताट असं खरकटं दिसत नाही. आणि इथे मी थोडीशी तीळ घेतलेली आहे, तर तीळ लावून छान असा आपण गोळा तयार करून घेणार आहोत. आणि तुम्ही ही थापून पण करू शकता जर तुम्हाला थापून करायचं असेल, पण मी इथे त्याचे दोन मुटकुळे तयार करून घेतले किंवा रोल पण म्हणू शकता तुम्ही, तर रोल तयार करून घेतले बघू शकता. आणि तुम्ही थापून ती जाळीला थापून पण करू शकता. तर इथे मी ही जाळी घेतलेली आहे आणि तिला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून झाल्यावर हे मुटकुळे आपण त्यात ठेवून देणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता आता इथे मी चाकूच्या साहाय्याने चेक करून बघणार आहे की व्यवस्थित शिजले की नाही. तर आता इथे आपला चाकू जर कोरडा निघाला तर समजून घ्यायचे की आपले मुटकुळे छान असे शिजून तयार आहेत. तर सुरुवातीला मी चेक केलं तेव्हा शिजले नव्हते, मग नंतर शिजून छान असे तयार झाले. आणि इथे माझी अजून एक चूक झाली मी मैत्रिणींनो, मी हे गरम गरमच कट करायला घेतलं, पण थोडंसं थंड होऊ द्यायचं, मग त्याचा आकार छान येतो. तर हे टिप नक्की लक्षात ठेवा मित्रमैत्रिणींनो. तर इथे आता मी गरम गरम केट कट केल्यामुळे ते व्यवस्थित कट झाले नाही आहे, पण चवीला खूप सुंदर आले होते. तर आता इथे मी नंतर एक मुटकळं थोड्या वेळाने कट केलं मी, तर छान झाले होते. तर इथे आता मी दोन ते तीन चमचे तेल घेतले. तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता किंवा शालो फ्राय पण करू शकता. थोडंसं जिरं मोहरीची फोडणी देऊन पण शालो फ्राय करू शकता. तर इथे मी डीप फ्राय करणार आहे, कारण मुलं पण खाणार होते त्याच्यामुळे. तर मग मी हे थो इथे दोन ते तीन चमचे तेल घेतले. त्यांना तळायला पण तेल खूप कमी लागतं. तर आता इथे तेल आपलं छान गरम झाल्यानंतर आपण हे कुरकुरीत अशी कोथंबीर वडी तळून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो. तर माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा जावो. तर बघू शकता खूप छान अशी आपली खमंग कुरकुरीत आणि अजिबात वातड होत नाही, खूप सुंदर येते ही वडी. तर एकदा नक्की अशी तयार करून बघा कोथिंबीर वडी. आणि सध्या आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे कोथिंबीर भरपूर प्रमाणात येते. तर आता छान अशी आपली तळून तयार झालेली आणि आपल्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायची. जर ज्यांना जास्त कुरकुरीत नसेल आवडत त्यांनी शॅलो फ्राय केली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर आता इथे मी दुसरी बॅच पण तळून घेते. तर अशाच पद्धतीने मी सर्व कोथिंबीर वडी तळून घेणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर आणि चवीला पण छान लागते. आणि हिवाळ्यात कोथिंबीर वडीची चव पण काही वेगळीच असते आणि तीळ घातल्यामुळे तर खूप सुंदर झा झाली होती. बघू शकता आपली कोथिंबीर वडी बनून तयार आहे. एकदा नक्की करून पहा.